मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये सुरू आहे कॅप्टन्सी टास्क आणि टास्क दरम्यान सदस्य आहेत ते फुल राडा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कसा असणार आहे पूर्ण टास्क यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते की घरामध्ये कॅप्टन्सी टास्क आहे ते सुरू आहे आणि कॅप्टन्सी टास्क आहे ते अशा पद्धतीचं असणार आहे की गोण्यांमध्ये कापूस आहे तो सदस्यांना भरायचा आहे आणि ज्या सदस्यांना कॅप्टन्सी उमेदवारीच्या शर्यतीतून बाद करायचं आहे त्यांची नावं लिहायची आहेत.
त्यासाठी दोन टीम आहेत त्या पाडण्यात आलेल्या आहेत, ए टीम आणि बी टीम. ए टीममध्ये आहे निकी, अरबाज, वैभव, डीपी दादा, वर्षाताई आणि सूरज. तर बी टीममध्ये आहे अभिजित, जान्हवी, संग्राम, पॅडीदादा, अंकिता आणि आर्या.
तर मित्रांनो, आपल्याला प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की घरातील सर्व सदस्य आहेत या टास्क दरम्यान फुल राडा करताना दिसत आहेत. सूरज असेल, संग्राम असतील, हे आपल्याला राडा करताना दिसत आहेत. तसंच अरबाज, अभिजित या दोघांमध्ये धक्काबुक्की सुद्धा पाहायला मिळते. अरबाज आहे त्यांनी अभिजित यांना धक्का दिलेला सुद्धा पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो, आता पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की हे सदस्य आहेत ते राडा करत, कल्ला करत कसा टास्क आहे तो पूर्ण करतात आणि घराला मिळवून देतात या आठवड्याचा नवीन कॅप्टन.
तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, या आठवड्यामध्ये कोणता सदस्य आहे तो कॅप्टन होईल किंवा तुमचा कोणता आवडता सदस्य आहे का तो कॅप्टन व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.